करा आणि करा माझ्या थांबवा कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत कारण मला सुद्धा मर्यादा आहेत तुम्हाला काय बोललो आम्ही चला काय बोललो तुम्हाला नारायण राणे साहेब या शब्दाबद्दल माझा तोंड तोंड शब्द आहे का अरे बाबा नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा कारण त्यांनी दोन भाषणात असं बोललेलं आहे ती उदाहरणार्थ जर आम्ही त्यांना बोललो तुम्ही तर आता छाती पडित मराठा मराठा मी तर मराठा कोण बोललो मग तुम्ही आमच्या कोण बोलायला आम पाहिजे तुमचा काय समज रे त्याचे कोण बोलाय त्यांचे कोण बोलाय काय समज तुम्हाला बोललो आम्ही काही तुमच्याबद्दल काही शब्द काढला तुम्ही कोण त्याची रिवडणार त्यांची तिकडची तुम्ही कोण आणि त्यांना जर स्वाभिमान आहे ते त्यांच्या भाषणात म्हणलेत ओबीसीच्या बद्दल तुम्ही तर मग मराठा म्हणून आरक्षण पाहिजे म्हणता मला स्वतःला तर मग आम्ही तर मराठ्याच्याच बाजून बोललो तुम्हाला तर स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचं तुम्ही एकटेच काय ते काय तिरशिंगरावर लागून गेले लागून गेले काय मग तुम्ही काही मर्यादा येतात मी तुमच्याबद्दल काही तुम्हाला मानत होतो मानतोय म्हणून मी बोललेलो नाही आणि इथून पुढं माझी शेवटची विनंती आता निलेश राणे साहेबांना त्यांना समजून सांगा दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो आ, मी मुलगी मी बघणारच नाही मग कोण आहे काय केवड्याचा त्यांचं वय मी त्यांचा आदर करतोय मोठ्या किमतीचा माणूस आहे आपल्यासारख्या लेकरांच्या तो तोंडात शब्द देऊन त्यांना डाग लागले मग भावना समजत असले समजून घ्या नसता मी पुरा पानवतारा करीत असतो एक तो सोडितच नसतो कारण त्यांना आम्ही काहीही बोललेलो नाही असं त्यांचं झाले पाच वेळेस पाच वेळेस आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही बोलू नका पण त्यांना काय दम निघत नाही त्याच्यामुळे शेवटची संधी आणि ते निलेश राणे साहेबांना मुद्दा म्हणून सांगतोय मी की तुम्ही त्यांना सांगा कारण आपल्या क्षमता आता ऐकून घ्या ते उद्या जरी बोलले तरी सोडणार हो आणि ते आता एक घंटेने बोलले तरी नाही सोडणार आणि त्यांची जेनी तयारी असते ना खेटायची ते खेटायची तयारी मग आपली जाण हा ते जर मला म्हणत असले मराठ्यांची मराठ्यांची काय ताकद का आहे मला चॅलेंज देत असले ना ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी ना म्हणून आणि ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे मग हा त्यांना बी माहिती आहे मग मी काय ते मी बी आहे ना मग पण आपल्या तर आपल्याला अपमान ना आप नाही करायचं म्हणून मी आता बद गप्प बसलेलो आम्ही तिसऱ्याला बोललो तुम्ही लगेच मध्येच बोलायचं तुम्हाला कोणी सांगितलं तुम्हाला कोणी बोलायचं सांगितलं आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जाती कोण बोलतो त्या टायमाला तुम्ही आमचं कोण बोलायला पाहिजे आम्ही तिसऱ्याला बोललं की मध्येच पडत आणि तुम्ही काय ठेका घेतला का आणि तुम्ही मध्ये पडाल तुम्ही गुंड आहेत आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजेल का तुम्ही मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही झालाच नाही पाहिजे एवढा मोठा उंचीचा नेता आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मराठ्यांचा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जात आहे तुम्ही तुम्हाला बोललं तर ठीक आहे आणि आथोड्यात पडून नाटक उपोषण चार दिवस करून बघा कुंकु कुंकुण हवा निघल ना मग हा विश्व विशाल न्यूज आपल्या आवडत्या चॅनल लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा